चला, welcome to all. बघा, इथे एक शब्द आला आहे, ओके, फिटरनेट, बरोबर. आता फिटरनेट काय आहे, ओके, थोडं समजून घेण्याचा आपण प्रयत्न करू. याचं कारण म्हणजे कसं आहे माहिती आहे का, पहिले बॅकग्राऊंड समजून घ्या. बघा, तुम्ही नाव कधी ऐकलं का, नंदन निलेकनी? ओके, जर नाव ऐकलं नसेल तर इकडं थोडक्यात ओळख करून देतो. ज्याला आपण आधार कार्ड म्हणतो, बरोबर, त्या आधार कार्डचे जनक म्हणजे नंदन निलेकनी असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. म्हणजे जे UIDAI नावाची जी संस्था स्थापन केली होती, Unique Identification Development Authority of India, बरोबर नाही का, तर त्याचे पहिले अध्यक्ष कोण होते, नंदन निलेकनी. इन्फोसिसमध्ये पहिले होते, त्यानंतर मग लॅटरल एंट्रीद्वारे त्यांना गव्हर्नमेंटनं काय करून घेतलं, सामावून घेतलं आणि यांनी भारतामध्ये आधार कार्डची मोठी क्रांती घडवून आणली. आणि आज बेसिकली तुम्हाला माहीत असेल की आधार कार्डशिवाय आज काही शक्य नाही आहे आणि प्रत्येक जागी आपलं आधार कार्ड हे लिंक झालेलं दिसते. ठीक आहे, तर त्यांनी काय केलं, एक फिटरनेट नावाची एक न्यू कन्सेप्ट ही इंट्रोड्यूस केली आहे, फिटरनेट, बरोबर. तर एक साहजिक आहे, इकॉनॉमिक लिटरसीच्या दृष्टीनं, आर्थिक साक्षरतेच्या दृष्टीनं हे माहीत असणं गरजेचं आहे आपल्याला की फिटरनेट म्हणजे काय, बरोबर. तर ॲक्च्युली काय झालं होतं, काही दिवसाआधी एक हे संमेलन भरलं होतं आणि त्या संमेलनामध्ये त्याला ग्लोबल फिनटेक फेस्ट, बरोबर. फिनटेक म्हणजे काय, फायनान्शियल टेक्नॉलॉजी आहे ना, आपलं ATM card असते, ATM machine असते, ते स्वॅप मशीन असते, बरोबर नाही का, त्याला फिनटेक म्हणतात, बरोबर. त्याचं एक संमेलन भरलं होतं आणि तिथं त्यांनी काय केलं की नवीन संकल्पना ती म्हणजे काय, फिटरनेट ही मांडली कोणी, नंदन निलेकनी यांनी. आता बघा, फिटरनेटचा अर्थ काय होतो, एक वेळा व्यवस्थितपणे आपण काय करून घेऊ, समजून घेऊ. ओके, आता बघा, उदाहरणार्थ समजा आपलं घर आहे, समजा आपल्या घरी एखादी गाडी आहे, बरोबर, किंवा समजा तुमची बँकेमध्ये FD आहे, बरोबर, किंवा समजा तुमची इतर, ओके, अजून कुठली ॲसेट आहे म्हणजे संपत्ती आहे. तर आता या सगळ्यांचं, ओके, डॉक्युमेंटेशन असते, बरोबर नाही का. तर यामध्ये काय करायचं, हे डॉक्युमेंटेशन हे डिजिटली अपलोड करायचं आणि यामधून एक टोकन तयार करायचा. ओके, बघा सिंपल आहे, घाबरू नका. समजा उदाहरणार्थ आपलं घर आहे, या घराचं डॉक्युमेंटेशन ऑलरेडी आपल्याकडे असते, बरोबर नाही का. तर ह्याचं डिजिटलायझेशन करायचं आणि एक टोकन तयार करायचं त्याचं, ठीक आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही लक्षात ठेवायचं बँकेकडे, बरोबर, किंवा कुठल्याही फायनान्शियल त्याला काय म्हणतात की इन्स्टिट्यूशनकडे जेव्हा तुम्ही जाल, ओके, त्याला हे टोकन द्यायचं आणि तो काय करेल माहिती आहे का, या टोकनाच्या भरोशावर तुम्हाला लगेच कर्ज उपलब्ध करून देईल. ठीक आहे, का तुम्हाला एखादी काम करण्यासाठी समजा काही पैसे काय पडत असेल, कमी पडत असेल, ठीक आहे, तर लगेच तुम्ही हे टोकन त्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशनला द्यायचं आणि तेवढे पैसे काय करून घ्यायचे, कर्ज स्वरूपात उचलून घ्यायचे. मग तुम्ही म्हणाल सर आता इथं असंच होते की समजा आपण घर काय करतो, मॉर्गेज ठेवून बँकेकडनं काय विकत घेतो, सॉरी बँकेकडनं लोन घेतो. मग त्यात आणि यात फरक काय, त्यात आणि यात फरक म्हणजे काय, तुम्हाला माहीत असेल ह्या मॉर्गेजची प्रक्रिया किती लांब आहे, बरोबर, त्याचं व्हेरिफिकेशन एक्सेट्रा एक्सेट्रा. इथं काय करायचं आपल्याला? ऑलरेडी टोकन बनवून ठेवायचं आहे. म्हणजे जेवढी आपल्याकडे ॲसेट असेल त्या सगळ्यांचं टोकनायझेशन करून टाकायचं. जेव्हा गरज पडली लगेच कर्ज उपलब्ध करून घेता येईल आपल्याला, बरोबर नाही का? तर त्याला ओके यांनी नाव दिलं आहे फिटरनेट. समजलं? आता साहजिक आहे, आठवते का आपण काही दिवसाआधी यूट्यूबवर एक लेक्चर घेतलं होतं ULP, okay sorry ULI नावाचं आहे नाही का? तर यामध्ये काय आपण करणार होतो, कर्ज उपलब्ध होणार आहे आपल्याला, जर आपण म्हणतो ना UPI, बरोबर नाही का? त्या धर्तीवर ULI गव्हर्नमेंटने इंट्रोड्यूस केलं आता एक आठवड्याआधी. तर ते पण हेच आहे, डिजिटली कर्ज. फिटरनेट पण काय, डिजिटली कर्ज. ठीक आहे, तर फक्त शब्द लक्षात ठेवा, फिटरनेट म्हणजे काय. ठीक आहे, म्हणजे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू तर इम्पॉर्टंट असेलच, पण साहजिक आहे थोडं इकॉनॉमिकचे फंडामेंटल्स पण आपले क्लिअर असणं काय गरजेचं आहे. जस्ट मी वाचत होतो म्हणून मला इंग्रजी वृत्तपत्रामध्ये पण ही न्यूज आहे, पण ते मराठीमध्ये दिसली त्यामुळे मला असं वाटलं की तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करावा. ठीक आहे, ओके, चलो.